नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणात अमेरिका आणि ब्रिटन हे जे देश होते ह्यांनी नेहमी जगावर राज्य करण्याची इच्छा बाळगली. ब्रिटनमध्ये तर एक काळ असा होता की त्यांच्या राज्यावर सूर्य न मावळायचे दिवस होते. मग त्यांच्या वसाहती पूर्ण जगभर पसरलेल्या होत्या. साधारण दुसऱ्या महायुद्धानंतर ही परिस्थिती बदलली आणि हे जे अधिकारपद आहे किंवा ही जी इच्छा आहे ही अमेरिकेमध्ये जागृत झाली आणि दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेनेच जगावर राज्य करायचा कायम प्रयत्न केला. हा जो जगावर राज्य करायचा प्रयत्न होता किंवा ही जी इच्छा होती ह्याची चार काही प्रमुख कारणं जी होती ती अशी होती की त्यांना तेल, कच्चं तेल जे आहे ते देशात खूप मोठ्या प्रमाणात लागतं आणि त्याचा अविरत पुरवठा होत राहावा म्हणून ते आखाती देशांवरती कब्जा करायचा प्रयत्न करायचे. दुसरं, जिथून कच्चं तेल येतं तो जो मार्ग आहे तो नेहमी निर्धोक असला पाहिजे, त्या मार्गावर कसलाही धोका असला नाही पाहिजे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शस्त्रास्त्र. म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरच हे त्यांच्या लक्षात आलं की जगात कुठंही युद्ध सुरू झालं किंवा कुठल्याही दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला की शस्त्र पुरवठा हा त्यांच्यासाठी एक उत्पन्नाचा मोठा मार्ग होता. त्यांच्याकडं अविरत अशी शस्त्राची निर्मिती होत राहते आणि मग ते कुठल्या तरी दोन देशांमध्ये युद्ध लावून द्यायचं, आपल्याकडची शस्त्र विकायची आणि पैसे कमवायचे, ही नीती त्यांनी कायम बाळगली. चौथं जे कारण आहे त्याच्या पा पाठीमागं दुसरं महायुद्ध आणि त्याच्यानंतरचं जे शीतयुद्ध होतं ते कारणीभूत आहे. कुठलाही देश हा रशियाच्या पंखाखाली जायला लागला, कम्युनिस्ट त्यांची विचारसरणी होऊ लागली की अमेरिका तिथं लक्ष घालायला सुरुवात करतो. त्यांना कायम कुठलाही देश आपल्याबरोबर आहे नाही तर निदान तो अलिप्त असला पाहिजे, तो रशियाच्या जवळ जायला लागला हे अमेरिकेला अजिबात आवडत नाही. आणि यामुळं त्यांनी जगभरात अनेक ठिकाणी जी कारनामे करून दाखवलेत किंवा जे काही त्याचे परिणाम त्या देशांना भोगायला लागले, ह्याचं एक पुस्तक मी तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे. हे जे पुस्तक आहे मिशाईल लुडर्स असे जर्मन लेखक आहे, ह्यांच्या मूळ जर्मन पुस्तकाचा हा मराठी अनुवाद आहे आणि हा मराठी अनुवाद केला आहे वैशाली करमरकर यांनी आणि त्या पुस्तकाचं नाव आहे वावटळ पेराल तर वादळच उगवेल. मिशाईल लुडर्स हे अतिशय अभ्यासू पत्रकार आहेत आणि त्यांनी जगभरातले जे युद्ध झालेत किंवा अंतर्गत बंडाळी ज्या देशांमध्ये झालेले आहेत त्याचा अभ्यास केला आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचं असं लक्षात आलं की कुठं ना कुठं अमेरिका आणि त्यांची जी गुप्तहेर संघटना आहे सी आय ए ह्याचा त्याच्यात कुठं ना कुठं सहभाग नक्कीच आहे. आणि मग त्यांनी प्रत्येक देशाचा एक धडा किंवा एक चॅप्टर असं बनवून त्या देशात अमेरिकेने काय उलथापालथ करून ठेवली, त्याचं त्या देशातील लोकांना काय नुकसान भोगावं लागलं ह्याचा तपशील दिलेला आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर इराणमध्ये इराणचं जे तेल होतं तिथं ब्रिटननी आधी एक कंपनी सुरू केली, तिचं नाव नंतर ब्रिटिश पेट्रोलियम करण्यात आलं. अँग्लो पर्शियन ऑइल कंपनी अशी ती कंपनी होती. तीच काही कालानंतर ब्रिटिश कंपनी ब्रिट ब्रिटिश पेट्रोलियम म्हणून तिचं नाव बदलण्यात आलं. तर मोहम्मद रेझा पेहलवी यांचं तिथं राज्य होतं, ते तिथले प्रमुख होते आणि ते प्रमुख असताना मोठ्या प्रमाणात तेलाचं उत्पादन जे व्हायचं तो सगळा पुरवठा ब्रिटनला केला जायचा आणि या तेलाच्या पुरवठ्यातनं ब्रिटननी ऐंशी कोटी पाऊंड रुपये कमवले होते. मात्र त्याचवेळी इराणच्या पदरात निव्वळ साडेदहा कोटी पाऊंड किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट रक्कम आली होती. त्याच्यानंतर ज्यावेळेस जनतेच्या लक्षात यायला लागलं की ही जी लूट आहे आपल्या खजिन खनिज तेलाची ही पूर्णपणे ब्रिटिशांच्याच तिजोऱ्या भरती आहे, आपल्याला त्यातनं काही मिळत नाही आहे. आणि मग तिथं असंतोष वाढू लागला. इराणच्या लोकांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या, म्हणजे क प्यायचं पाणी, स्वच्छ पाणी ही अतिशय मूलभूत गरज इराणी लोकांची पूर्ण होत नव्हती. हळूहळू हळू असंतोष वाढू लागला, मोर्चे, संप हे वाढू लागले आणि त्याच्यानंतर या असंतोषाला वाट करून देण्यासाठी एका पक्षाची निर्मिती झाली. तो पक्ष होता नॅशनल फ्रंट. नॅशनल फ्रंटचे जे अध्यक्ष होते ते होते मोहम्मद मोसादेक. हे अतिशय उच्च शिक्षित होते, पेशाने वकील होते, बॅरिस्टर होते आणि फ्रान्स किंवा स्वित्झर्लंड अशा ठिकाणी त्यांचं शिक्षण झालेलं होतं. ते तिथं वकिलीचा व्यवसाय करत होते. मात्र आपल्या देशातल्या लोकांचे हाल बघून त्यांनी पुन्हा इराणमध्ये यायचं ठरवलं. ते इराणमध्ये आले आणि त्यांनी मागणी सुरू केली की जी तेल करार झालेले आहेत परदेशी कंपन्यांबरोबर त्याचा एकदा पुनर्विचार करायला पाहिजे. त्यांचा पुनर्विचार करायलाचा मागणी केली की ब्रिटनचे डोळे खाडकन उघडले. त्यांच्या लक्षात आलं की हे फार दिवस चालणार नाही आणि त्यांची ही जी देशभक्ती होती ही ब्रिटनला खटकू लागली, आवडेनासी झाली. मात्र त्याच्यानंतर जे मोर्चे होते, संप होते, यातनं असंतोष वाढत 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 मोहम्मद मोसादेक हे राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्यांनी तातडीनं त्यां तेल कंपन्या ज्या होत्या त्यांचं खाज राष्ट्रीयकरण केलं. ब्रिटनला हे अजिबात आवडलं नाही आणि त्यांनी अमेरिकेकडे मदत मागितली. अमेरिकेने थोडा वेळ वाट पाहिली, पूर्ण परिस्थितीचा अंदाज घेतला आणि यात लक्ष घालायचं ठरवलं. मोहम्मद रेझा पेहलवी जे होते त्यांचे जे अनुयायी अनुयायी होते किंवा त्यांचे जे पाठीराखे होते त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक पुरवठा आणि शस्त्र पुरवठा करण्यात आला. त्यांनी जागोजागी दंगे धोपे पेटवायला सुरुवात केली, असंतोष माजवायला सुरुवात केली किंवा जनतेला त्रास द्यायला सुरुवात केली. मोहम्मद मोसादेक यांनी ज्यावेळेस पोलिसी कारवाई करायचा प्रयत्न केला की त्यांना तातडीनं हिटलर हिटलर ठरवण्यात आलं आणि मानवी हक्कांची पायमल्ली होते अशी आवाई जगभर उठवण्यात आली.
त्याच्यानंतरचा मार्ग तसं तर अमेरिकेला फार सोपा होता. ते त्यांच्या विरुद्ध कारवाई करायचं ठरवलं गेलं आणि शेवटी त्यांची कारकीर्द, मोहम्मद मोसादेक यांची कारकीर्द कोसळली. मग त्यांना अटकेचं एक नाटक करण्यात आलं, अटक झाली, तीन वर्षाची शिक्षा झाली आणि मोहम्मद रेझा पहलवी हे पुन्हा एकदा अध्यक्ष बनले. ते अध्यक्ष बनले की अमेरिकेला आणि ब्रिटनला तेलाचा अविरत पुरवठा सुरू झाला. जनतेचे हाल होत आहेत याचा मात्र कोणी विचार केला नाही. अमेरिकेने तेल मोठ्या प्रमाणात मिळवलं, ब्रिटननी तेल मिळवलं आणि आपल्या तिजोऱ्याही भरून घेतल्या. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवरती शेवटी आयातुल्ला खोमेनी या नेत्याचा उदय झाला. त्याच्यानंतरचा इतिहास आपल्याला बऱ्याच प्रमाणात माहिती आहे. असंच तेलासाठी हा ब्रिटननी आणि अमेरिकेने केलेला खेळ होता, ज्याच्यात इराणी जनता होरपळून निघाली. दुसरं जे उदाहरण आहे ज्याच्यात अमेरिकेने आपल्या फायद्यासाठी एखाद्या देशात आग लावली, तो देश होता अफगाणिस्तान. अफगाणिस्तानचे जे राष्ट्रप्रमुख होते त्यांनी किंवा तिथले जे राजे होते त्यांनी आपल्या राज्य सरकारचा, आपलं सरकार चालवण्यासाठी काही कम्युनिस्ट पक्षांची हातमिळवणी केली. मात्र तिथले जे टोळी प्रमुख होते त्यांना ही हातमिळवणी पटली नाही. अमेरिकेच्या हे लक्षात आलं की हा देश थोडासा कम्युनिस्ट विचारसरणीचा होतोय किंवा त्या बाजूला झुकतोय, की अमेरिकेने तातडीने त्यात लक्ष घातलं. जे कोणी असंतोषी होते किंवा नाराज होते त्यांना शस्त्र पुरवठा आणि आर्थिक पुरवठा करण्यात आला. त्यांना आर्थिक पुरवठा झाल्यानंतर रशियानी अफगाणिस्तानमध्ये लक्ष घातलं. खरं तर अफगाणिस्तानचं जे ठिकाण आहे हे खूप मोक्याचं ठिकाण आहे, खूप जुना जो सिल्क रूट आहे किंवा रेशीम मार्ग ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती तो येणारा अफगाणिस्तान आहे. त्यामुळे अमेरिका आणि रशिया दोघांनाही त्याच्यात रस होताच. रशियाने लक्ष घालायचं ठरवलं, त्यांचे रणगाडे आणि विमानं ही अफगाणिस्तानकडे झेपावू लागली आणि अमेरिकेतनं पैसा आणि शस्त्र ह्यांचा पुरवठा सुरू झाला. मात्र अमेरिकेने यात सरळ लक्ष नाही घातलं किंवा स्वतः कुठं समोर यायचं नाही असं ठरवलं. त्याच्यासाठी त्यांनी पाकिस्तानची मदत घेतली. पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवरती खूप मोठ्या प्रमाणात ट्रेनिंग ट्रेनिंग कॅम्प उभे केले गेले. पैसा, शस्त्र दोन्ही मुबलक प्रमाणात दिली गेली. अफगाणी जनतेला त्यांनी शस्त्रास्त्र कशी चालवायची ह्याचे प्रशिक्षण दिलं गेलं आणि त्या लोकांना रशियाच्या विरोधात उभं केलं. दहा वर्ष हे युद्ध चाललं. या युद्धात अमेरि अफगाणिस्तानची जी जनता होती ती अक्षरशः होरपळली. कुठलंही सरकार नाही, शिक्षण नाही, त्यांची अधोगती झाली. ही नुसती अफगाणिस्तानची अधोगती नव्हती तर रशियासुद्धा रक्तबंबाळ झाला आणि दहा वर्षानंतर शेवटी पराभूत होऊन रशियानं त्यातून माघार घेतली. ह्याची परिणिती अशी झाली की ज्यावेळेस रशियाने यातून माघार घेतली त्यावेळेस तो कर्जबाजारी झालेला होता आणि सोव्हिएत रशिया हा जो मोठा भाग होता, मोठा देश होता, त्याचे अनेक तुकडे पडले आणि वेगवेगळे देश त्यातून, युक्रेन म्हणा किंवा इतर जे देश आहेत ते त्यातून बाहेर पडले.
त्यामुळे पहिलं जे पाहिलं आपण इराणचं, तेलासाठी त्यांनी त्या देशात आग लावली. दुसरं अफगाणिस्तानचं, रशिया तिथं लक्ष घातलंय म्हटल्यावर अमेरिकेने तिथं लक्ष घातलं. तिसरं एक उदाहरण आहे जे इराण इराक युद्ध होतं. इराण इराक युद्ध हे दोन्ही बाजूनी अमेरिकेने पेटतं ठेवलं. दोन्ही देशांना त्यांनी शस्त्र पुरवठा केला. ज्यावेळेस इराण इराक युद्ध पेटलेलं होतं त्यावेळेस अमेरिका ही प्रामुख्यानं इराकच्या बाजूने उभी राहिलेली होती. इराकला अगदी समोरून पाठिंबा होता. मात्र इराणकडं जी शस्त्र होती ती रेझा पेहलवींच्या काळात विकत घेतलेली होती. त्यामुळे त्यांना त्या शस्त्रास्त्रांचे स्पेअर पार्ट्स लागायचे किंवा जो दारुगोळा दारुगोळा लागायचा तो अमेरिकेकडूनच घेणं अपेक्षित होतं. मात्र अमेरिका डायरेक्ट त्यांना सपोर्ट करू शकत नव्हतं. मग इतर देशांना मध्यस्थ म्हणून त्यांनी वापर केला आणि त्यांच्या थ्रू त्यांनी इराणलाही शस्त्र पुरवली. दोन्ही देशांना भरपूर प्रमाणात शस्त्र पुरवली आणि त्यांचा भरपूर प्रमाणात फायदा उठवला, पैसा तिजोरी कमवून भरून घेतला. असे अमेरिकेचे कारनामे या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतात. खरं तर हे आव्हान खूप मोठं असणार आहे वैशाली करमरकर यांच्यासाठी, कारण हे मूळ जे पुस्तक आहे हे जर्मन आहे आणि मूळ जर्मन शब्दासाठी प्रत्येक वेळी मराठीत शब्द आहे असं नाही आहे. मात्र हे आव्हान वैशाली करमरकर यांनी अतिशय व्यवस्थित पेललेलं आहे आणि अगदी साध्या सरळ शब्दांमध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रत्येक देशांमध्ये अमेरिकेने कसे खेळ खेळले आणि त्या द जनतेला कसं खाईत लोटलं दुःखाच्या, ह्याचा सविस्तर वृत्तांत याच्यात आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. अमेरिकेचे कारनामे काय काय आहेत हे जाणून घ्या आणि या पुस्तकाचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.